एक वाटी साबुदाणा घेत असाल तर आधी निवडून स्वच्छ पाणी घालून हातानं चोळून धुवावे, जेणेकरून साबुदाणा नीट धुतला जाईल. साबुदाणा भिजवताना त्यात थोडं पाणी ठेवणं आवश्यक आहे. त्यामुळे एक वाटी साबुदाण्यात पाऊण वाटी पाणी घालावं, म्हणजे साबुदाणा छान व्यवस्थित फुलतो. मेथीतील फायबरमुळे वाढलेली चरबी कमी होण्यास मदत होते. कोलेस्ट्रॉल ही सध्या अतिशय सामान्य समस्या झाली आहे. मेथीमुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहण्यास मदत होते. थंडीच्या दिवसात आपल्याला पचनाच्या तक्रारी उद्भवतात, त्यामुळे पचनसंस्थेचे कार्य सुरळीत होण्यासाठी मेथी उपयुक्त आहे. त्यामुळे मेथीचं सेवन करणं गरजेचं आहे. केवळ आरोग्यासाठीच नाही तर त्वचा, केस चांगले होण्यासाठीही मेथी खाण्याचा फायदा होतो. रक्तातील साखर नियंत्रित राहण्यासाठी मेथी आहारात असणे फायदेशीर असते. फ्रेंड्स, असेच चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चॉकलेटमध्ये असलेले कॅफीन तणाव कमी करण्यासाठी प्रभावी आहे. डार्क चॉकलेट देखील नैराश्य नियंत्रित करण्यासाठी खूप चांगले मानले जाते. डार्क चॉकलेटमध्ये थिओब्रोमाइन नावाचा एक रासायनिक पदार्थ आढळतो, जो सर्दी आणि खोकला कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. डार्क चॉकलेट कोको बीन्स म्हणजेच कोकोपासून बनवले जाते, त्यामुळे शरीरातील ऊर्जा वाढण्यास मदत होते. हे चॉकलेट वाढलेले कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यासही मदत करते. त्याचबरोबर रक्तदाबही नियंत्रणात राहतो. चॉकलेट खाण्याचे असे असंख्य फायदे आहेत. चॉकलेटमध्ये आढळणारे अँटीऑक्सिडंट हृदय निरोगी ठेवण्यासाठी मदत करतात. हे खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. फ्रेंड्स, आजची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.